पवारांनी अनेक जणांना महाराष्ट्रामध्ये पाळलेलं आहे. म्हणजे जसे राज ठाकरे म्हणतात ते तसे बी ग्रेडी, सी ग्रेडी असे अनेक पाळलेले आहेत त्यांनी. त्याचपैकी एक जो मा ज्ञानेश महाराव आहे, त्यांनी जी त्याची अक्कल पाजळलेली आहे, अक्कल पाजळलेली आहे म्हणण्यापेक्षा अत्यंत भयानक असे उद्गार त्यांनी भगवान श्री रामचंद्राबद्दल काढलेले आहेत, स्वामी समर्थांबद्दल काढलेले आहेत. आणि हे महाराष्ट्राच्या मध्ये राहणाऱ्या हिंदूंचं दुर्दैव आहे की स्वामी समर्थांचे अनेक लाखो भक्त, करोडो भक्त, श्रीरामाचे लाखो भक्त, करोडो भक्त अजूनही शांत आहे त्या विषयावरती. त्यांनी लोकशाहीच्या मार्गाने शांततेने मोर्चे निदर्शनं करून त्याच्याकडनं माफी घे नामा घ्यायला पाहिजे होता. शरद पवारांकडनं शरद पवारांच्याकडनं माफीनामा घ्यायला पाहिजे होता, परंतु तसं काही घडलेलं दिसत नाही आहे. यावरनं ही कल्पना येते की भगवान रामचंद्राबद्दल पण इतके अत्यंत घाणेरडं बोलून देखील एखादा मनुष्य सुटू शकतो. या उलट त्यांच्या पैगंबराबद्दल तुम्ही एक अवाक्षरही जरी बोलला तरी तुमचं सरतनचं जुदा असं म्हटलं जातं. आणि हे दोन समाजामधला फरक जो आहे तोच आज लक्षात येतो आहे की हिंदू समाज अजिबातच आपल्या श्रद्धास्थानांच्या विषयी जे अपमानास्पद बोललं जातं, अपमानास्पद लिहिलं जातं त्याविषयी अजिबात संवेदनशील नाही आहे. उलट तो हसण्यावरही सगळ्या गोष्टी नेतो आहे असंच की काय वाटतंय. त्यामुळेच आज अशी परिस्थिती उद्भवलेली आहे. आता या प्रश्नावरती केंद्रीय राज राज्याच्या गृहमंत्र्यांनी काही कार्यवाही करणं आवश्यक आहे, कारण ही ईशनिंदेच्या का कायद्याखाली काही त्यांना अटक केली जाऊ शकते की हा प्रश्न वेगळा झाला, परंतु एका दैवताची बदनामी करणं हा एक गुन्हा आहे, दखलपात्र गुन्हा होऊ शकतो किंवा नाही याच्या गृहमंत्र्यांनी निश्चितपणे त्याच्यावरती विचार करून कारवाई कृती कारवाई करायला पाहिजे. आणि असे जे लोकांना आत्तापर्यंत शरद पवारांनी पोचलेले हे काय उघड गुपित उघड गुपित आहे, तर आत्तापर्यंत शरद पवारांनी हे सगळे लोक पोचलेले आहेत. या देशाची गद्दारी करणारे, या देशाच्या मातीची इमानदारी नसणारे, या देशाला तोडण्याचा प्रयत्न करणारे जेवढे जेवढे सगळे लोक आहेत तेवढे सगळे बारामतीला आपलं दैवत मानत असतात. आणि हे सगळं आत्तापर्यंत गेले पन्नास वर्षाच्या राजकारणामध्ये हेच केलेलं आहे. आणि शरद पवारांना सर्वांनीच मदत केलेली आहे राजकारणामध्ये, अगदी मोदी शहापर्यंत केलेली आहे. त्यामुळेच त्यांचं आज एवढं वर्चस्व प्रस्थापित झालेलं आहे की त्यांच्याविरुद्ध कोणी ब्र काढू शकत नाही, त्यांच्याविरुद्ध मोर्चे निदर्शने वगैरे असं जर देवेंद्र फडणवीस काही चुकीचं बोलले असते, त्याचे पुतळे जाळले असते, त्याला जिवंत मारण्याच्या प्रतिज्ञा केल्या गेल्या असत्या. आणि या उलट शरद पवारांच्या समोर ते त्या सभेमध्ये असताना हा ज्ञानेश महाराव बोलला तरी देखील त्यांनी क्षमा मागावी यासाठी मोठं आंदोलनही उभा करू शकला नाही भारतीय जनता पक्ष किंवा सगळ्या हिंदुत्ववादी संघटना. याच्यामधनंच त्यांचा पुरुषार्थ दिसून येतो आणि शरद पवारांची किती महाराष्ट्रावरती मगरमिठी गच्च आहे हे लक्षात येतं.
तर त्याला इलाज नाही आहे, कारण त्यांनी ते तसं तसं बनवलेलं आहे आणि तुम्ही तसे दुबळे होत गेलेले आहेत वर्षानुवर्ष. तुमचं हिंदुत्व पक्कं नाही आहे, तुमचं हिंदुत्व जे आहे ते अत्यंत ठिसूळ आहे. म्हणूनच गडकरींसारखी व्यक्ती तुमच्यामध्ये असते, अनेक काही काही गोष्टी करणारे लोक तुमच्यामध्ये असतात आणि ह्या सगळ्या गोष्टींच्यामुळे तुमचं हिंदुत्व किती ठिसूळ आहे हे सर्वांना दिसून येतं. परवा आता अशीच एक गोष्ट घडलेली होती की नितेशजी राणे जे हिंदू क धर्माभिमानी आहेत आणि हिंदुत्वाची भूमिका घेऊन पुढे चाललेले आहेत, त्यांच्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्याच एक अल्पसंख्याक सेलच्या अल्पसंख्याक सेलच्या नतद्रष्टाने अत्यंत अश्लाघ्य भाषेमध्ये टीका केलेली आहे आणि त्याच्याविरुद्ध अजून कुठलीही कारवाई करण्यात आलेली नाही. त्याला पक्षांतर्गत पक्षशिस्तीचा गुन्हा, त्याच्या पक्षशिस्तीचा बडगा त्याच्यावरती उभारला गेला नाही आहे आणि त्याला पक्षातनं बाहेरही काढण्यात आलेला नाही किंवा त्यांना साधी नोटीसही पक्षाकडनं गेलेली नाही. याच्यावरनं कळून येतं की तुमचं हिंदुत्व किती ठिसूळ आहे आणि तुमचं हिंदुत्व किती ठिसूळ आहे त्याचा काय फायदा अर्थातच शरद पवार घेणार. शरद पवारसारखा कसलेला राजकारणी घेणारच. तो त्यांचा दोष नाही की तुमचा दोष आहे. तुमचं हिंदुत्व आधी तुम्ही प्रखर बनवा, तेजस्वी बनवा, धारदार बनवा की त्या सगळ्या शत्रूंना त्यांच्या पुढे काही कुठल्याही गोष्ट करताना त्यांना दहा दहा वेळा विचार करावा लागेल. आज भगवान रामाबद्दल एवढं बोलण्याचं धाडस ज्ञानेश महाराव करतो आणि शरद पवारांच्या बरोबर करतो, त्या अर्थी त्यांना माहिती आहे की हे काही केलं तरी आपले कसे कुठलीही प्रतिक्रिया उठणार नाही, आपण शांतपणे सगळं सहन करणार आहोत. आणि असं शांतपणे सहन करण्याची सवय आपल्याला लावलेली आहे. ही शांतपणे सहन करण्याची सवय जर आपली मोडली नाही तर हे सगळे गैरफायदा घेत राहणारच. त्यांचा त्यांचा विचार आहे त्याप्रमाणे शरद पवार चालणारच आहे. तुम्ही तुमचा विचार का सोडला हा मला सगळ्या हिंदुत्ववादी संघटनांना महाराष्ट्रातला प्रश्न आहे. महाराष्ट्रामध्ये जर हिंदुत्वाची कर्मभूमी आहे, जन्मभूमी आहे, इथे संघाचा जन्म झाला आहे, इथे छत्रपती शिवाजी महाराजांनी मूळ प्रेरणा दिलेली आहे तुम्हाला आणि ती तशी असताना देखील आज आपण सगळं विसरलेलो आहोत. मग त्याचा अर्थ उपयोग काय होतो आपल्याला? आपण जर आपल्या प्रेरणा विसरलेलो तर आपल्या तिथल्या प्रखर नाही आहेत तेवढ्या, तर त्याचा गैरफायदा घेणारे जे आहेत ते घेतच राहणार आहेत.